ठाकरेंच्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडेंच्या धमकीनंतर congress आक्रमक झाली आहे. congress पदाधिकारी आज पोलीस आयुक्तांची या पार्श्वभूमीवर भेट घेतील. savarkaraंबाबत अपशब्द वापरणारे rahul gandhi जेव्हा nashikमध्ये येतील तेव्हा त्यांच्या तोंडाला काळं फासू अन्यथा दगडफेक करू असा इशारा bala darade यांनी दिला होता. bala darade यांनी राष्ट्रीय पक्षाच्या नेत्याला धमकी दिल्यानं congress पदाधिकारी गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत.
देशाचे विरोधी पक्षनेते, ज्याला संविधानिक पद आहे, ज्याला लोकशाहीमध्ये कॅबिनेट प्रोटोकॉल आहे, अशा व्यक्तीला कोणी उठसूट चिल्लर माणूस उठेल आणि त्याला जर मारण्याची धमकी देईल, दगड मारण्याची धमकी देईल, हा प्रकार अतिशय चुकीचा आहे. गेल्या चोवीस तासामध्ये खरं तर पोलीस प्रशासनाने याच्यावर पावलं उचलले पाहिजे होती. आज आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी पोलीस आयुक्तांना भेटून अ, मागणी करणार आहे की ह्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल करावा. याच्याच नावाखाली, याच्या पडद्याखाली देशामध्ये जे ह्याचे कुठे प्रसाद उमेदले आणि राहुलजी गांधी यांच्या जीवाला धोका झाला, त्याची पूर्ण जबाबदारी भारत सरकार आणि maharashtra शासनाची असेल. त्याच्यामुळे आमचं पोलीस आयुक्तांना विनंती की ह्याला जोपर्यंत तुम्हाला जरब बसवत नाही तोपर्यंत हे नवीन उदाहरणं येणार नाही.